नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. आज कापूस बाजार भाव वाढलेले आहेत. चला तर मग बघूया काही पावत्या आपल्याकडे आलेल्या आहेत. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव रामेश्वर मोहन, गाव पिंपळगाव, तारीख आहे चौदा पाच दोन हजार चोवीस. खरेदीदाराचे नाव आहे केशव राठोड आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे सात हजार सहाशे रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव अण्णासाहेब जंगले, गाव पेंडगाव, दिनांक चौदा पाच दोन हजार चोवीस. खरेदीदाराचे नाव केशव. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार पाचशे दहा रुपये आणि जे फरदाड कापूस आहे त्याला सहा हजार रुपये भाव मिळालेला आहे प्रति क्विंटलला. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील सौदापट्टी आहे. खरेदीदाराचे नाव आहे जय किसान. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे रवींद्र नामदेवराव गावंडे, गाव आहे पुंडा, शेतमाल कापूस आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार सातशे रुपये. हा भाव प्रति क्विंटलला मिळालेला आहे. हा भाव सर्वोच्च भाव आहे आजचा चौदा पाच दोन हजार चोवीस. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील सौदापट्टी, खरेदीदाराचे नाव गणपती गणेश, तारीख आहे चौदाच्या चौदा पाच दोन हजार चोवीस. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे संतोष रघुनाथ मालवे, गाव आहे फुरासा, शेतमाल आहे कापूस आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार दोनशे चाळीस रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजार भाव. आज कापूस भावात वाढ बघायला मिळत आहे. हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंतही शेअर करा. धन्यवाद.